होळीचा उत्सव बघून दुचाकीवरून परत येतलेल्या दोन तरुणाचा महामार्गावर झालेल्या अपघातात जागेच मृत्यू झाला आहे. शुक्रवारी सकाळी मुंबई अहमदाबाद महामार्गावरील भारोल गावाजवळ हा अपघात झाला. दुचाकी वेगात असल्याने नियंत्रण सुटले आणि ते डिव्हायडरवर आदळले आणि त्यांचा अपघात झाल्याच्या पोलिसांनी सांगितले आहे. विरार पूर्व सायवन गावात प्रल्हाद माळी आणि त्यांचा भाचा मनोज जोगारे हे तरुण राहत होते. पालघर जिल्ह्यातील मनोरजवळ ढेकाले गावात हे त्यांचा मूळ गाव आहे. गावातील होळीचा मोठा उत्सव असतो. ते बघण्यासाठी प्रल्हाद आणि मनोज हे दोघं दुचाकीवरून गेले होते. शुक्रवारी सकाळी ते मनोरवरून महामार्गावरून दुचाकीवर येत होते, मात्र त्यांची दुचाकी वेगात होती. सकाळी आठच्या सुमारास मुंबई अहमदाबाद महामार्गावरील भारोल गावाच्या हद्दीत दुचाकीचे नियंत्रण सुटले आणि दुचाकी डिव्हायडर आदळली. या भीषण अपघातात दोघं दूर फेकले गेले आणि दोघांचा जागेच मृत्यू झाला आहे. या प्रकरणी मांडवी पोलिसांनी मयत दुचाकी चालक प्रल्हाद माळी ह्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तरुणाच्या मृत्यूमुळे सायवन गावात शोकाकुळ पसरलेले आहे. Bureau report, news junction T V, Virar.